एका लग्नात एक विचित्र प्रसंग घडला, ज्यामुळे लग्नात मोठी धावपळ उडाली. इतकी की काही काळ लग्न सोहळाही विस्कळीत झाला आणि लग्न सोडून लोक सैरावैरा धावू लागले. लग्नाच्या मांडवात विवाहासाठी पाहुणे मंडळी उपस्थित होते. नवरा नवरी वरमाला घालण्याच्या क्षणाची वाट पाहत होते. सर्व काही विधिवत आणि शांततेत पार पडत होते. इतक्यात मंडपात मोठी धावपळ उडाली, लोक सैरावैरा धावू लागले. व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. लग्नाच्या कार्यक्रमादरम्यान हॉटेलच्या छतावर असलेल्या मधमाशांचे पोळे अचानक खाली पडले. त्यामुळे पोळ्यावर असलेल्या माशा चिडल्या आणि त्यांनी आलेल्या पाहुण्यांवर हल्ला केला. मधमाशा इतक्या आक्रमक होत्या की या घटनेत किमान बारा पाहुणे जखमी झाले आहेत. काही पाहुण्यांना आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये कुठल्या पर्यटन स्थळी नाही तर चक्क लग्न समारंभात मधमाशांनी पाहुण्यांवर हल्ला केला आहे. अनेकदा घराबाहेर किंवा खूप झाडं असलेल्या परिसरात वारंवार मधमाशा पोळं तयार करताना पाहिल्या असतील. बऱ्याचदा या मधमाशा एकत्र झुंडीनं सगळीकडे हल्ले देखील करतात. असाच हल्ला या लग्न समारंभात झाला.